हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि सर्वांची कामं चालू आहेत. पॅप्सीने घेतलेली आहे चाईची भाजी निवडायला आणि आता ही पॅप्सी चाईची भाजी निवडणार आहे आणि खापणार आहे. गोला ठेव. ते बघा, सगळे पोरं जमा झाले आहेत भाजी निवडायला. पिसकरशी आमच्या आईचं चाललेलं आहे जात्यावरती भरडणं वरडणं. इकडं पेटत आहे चूल, चुलीवर घातलेला आहे भात आणि इकडे फिरत आहेत कोंबड्या वगैरे. काय रे गोल्या? गोल्या पण तुम्हाला घे अगोदर. नाही गोल्या? गोल्या, ही कोंबडी देणार होता ना मला?
हा.
हा, आणि मग कधी?
हा. उंडा द्याल ना ते पण चावते.
हा, चावते.
पिलं मारायचे आणि कोंबडी यायचे आणि पिलं फेकून द्यायचे.
हा. हा. पिलं कशाला फेकून द्यायची?
फेकून द्यायचे.
नाही ना.
फेकून द्यायचे.
अरे पिल्लं पण, पिल्लाची पण आमटी बनवू ना. ए नको परी, ठेव. तर संध्याकाळचं वातावरण आहे आणि सगळ्यांची चालू आहेत कामं. आमची चूल पण पेटलेली आहे आणि स्वयंपाकाला पण सुरुवात झाली आहे. तर चला, ही चाईची भाजी पावसाळ्यात निघते, पहिला पाऊस पडल्यानंतर. तर ही आत्ता आणलेली आहे आम्ही जंगलातनं, शोधून शोधून आणली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी भाजी बनवणार आहोत त्याची. भाजीसाठी इथे कांदा पण चिरून झालेला आहे आणि आता इथं भाजी पण छानपैकी बारीक चिरून घेतलेली आहे. मसाले, तेल वगैरे सर्व तयारी झालेली आहे आणि इथं घेतलेलं आहे पीठ मळायला चपात्या बनवण्यासाठी. भात पण आमचा शिजलेला आहे आणि हंड्यामध्ये ठेवलेला आहे पाणी आंघोळीसाठी. आमच्या आईचं काय अजून काम नाही आवरलंय. तर आता मी मस्तपैकी भाजी बनवते. भाजी तयार झाल्याच्या नंतर दाखवते. मध्ये आणलेली आहे मच्छी, तर त्या मच्छीचा रस्सा बनवायचा आहे पाहुण्यांसाठी, पाहुणचार. आता इथं भाजी शिजायला घातलेली आहे चाईची आणि इकडं चालू आहे मच्छीसाठी मसाला वाटणाची तयारी. पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे आणि सर्वजण शांत असे बसलेले आहेत. आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि इथं चालू आहेत आमच्या चपात्या आणि इथं भाजायचं काम चालू आहे आणि कढईमध्ये शिजत आहे मच्छी. ते आहे शिजलेली चाईची भाजी. तर या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चुलीवरचं छानपैकी जेवण. चला बाय.